काच बंद कर, काच बंद कर. माऊली भाऊ तिकडं. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या न्यू व्लॉग मध्ये. हे बघू शकता आपली तयारी आहे जयंतीची. इकडे बघू शकता माऊली भाऊ, तिकडे आपली गँग बसलेले. हे नियोजन चाललंय इथं तेज वगैरे. झेंडा बघू शकता कसा खतरनाक इकडे दोन साईडला विषय खोल. इकडे बघू शकता. तर मित्रांनो इकडे नियोजन बघू शकता कसं गोलीगत जयंतीचं नियोजन आहे. तरी सर्वांनी यायला लागतंय गोलीगत. तर मित्रांनो अजून भरपूर अशी तयारी करायची चालू आहे. आता जेसीबी आलतं म्हणून जेसीबी करून घेतलं, कारण की इथं बघू शकता तेज टाकायचं आपल्याला. आणि आता लाईटिंगच वगैरे हे लाईट वगैरे चालू करायच्यात. तर माझं म्हणणं आहे तर तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं दाखवतो. मित्रांनो डीजेची परमिशन काढायला आलतो, आता चाललोय घरी. पोलीस स्टेशनला गेलो तिथनं परमिशन काढली आपण. जी बघू शकता इकडे कडेची झाडं पण काढली, मग जेसीबीचं बघू शकता. आता आपण चाललेलो आहे झाडं आणायला, फटाकडा आणायला. बघू शकता आपल्यासोबत कोण कोण आहे, शुभम भैया, सूरज भैया, भैया भैया, इकडे किरण भैया, इकडे करण भैया, किरण करण. आणि बघू शकता मोठा हातार घेऊन चाललेलो आहे आपण. अयो शिवमने सगळी नाकाबंदी बघितली, काय बघितली काय माहित. तर मित्रांनो फायनली बघू शकता हे आपण इथं फटाकडे घेतलेले आहेत. तिकडे अजून घ्यायचं चाललेलं. पोरांना हाय करा, तिकडे घ्यायचं चालू. अजून काय करायले रे? हे बघू शकता हे दोन बॉक्स दोन बॉक्स घेतलेले. अजून इकडे घ्यायचंय आपल्याला. काय घेतंय कोण, काय काय घेतंय
त्याला द्यायला पाहिजे दणको.
हे बघू शकता, हे बघू शकता इकडं असं आणलेलं आहे माल.
नाही भरपूर घेतलंय पण
खाली पडलं एक.
खाली पडला असेल तिकडं. घे हे करण घे की शिवम घे की तेवढं तर आता.
भाई.
दीड सौ रुपये द्या का.
हो, एक काढे बॉक्स काढीतलं नाही दाखव.
ह्याला बघू शकता, ह्याला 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 बघू शकता, ह्याला ह्याला. अय इकडे बघ, इकडे बघ. येऊ. तर तर मित्रांनो इकडं
ए पुढं सर, त्या दुराने ठसका उठतुलाय, पुढं घे.
लांबी पेटू दे. पुढे धरला.
अरा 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 अरा, असं दिवस म्हटलं तरी लागायचं.
अर्धा आपण की करा.
अरे तुला
अरे तुम्ही एवढं पटापट कसं वाजवायचा?
फटाकडा ती करण लागा हे तर असं म्हणलं.
अरे लाईटर हाय. कधी उडवायचं?
ए लावशील तू काहीतरी इकडं.
लोक दुकानात सोडून नको.
ए काय
ए, इकडे जा.
गाडीचं हिलो गाडीच्या गाडी जाऊन तिकडे जा.
नाही काय होत.
अहो असं फिर घरा घरी नाही
अहो सरळ धर की, आडवा काय धरतोय?
दर की सर. अरे ती डायरेक्ट ही पुढचं ते वित येत आहे.
नाही नेला असता.
बघू शकता मित्रांनो इथं कसं नियोजन आहे.
अहो मेन त्यात ना पिवळच निघे नाही की.
आहे ह्याचा काय विषय?
हो संपलं की.
ठीक आहे बघ.
अरे झालं की ती होय होय कोण सांगतंय कुणाला?
झालं की.
आत गाडीत एक लावून बघा की.
आपण फुटलेलं बघितलेलं का? फुटलेलं.
हा त्या ह्याला जयंतीला गेल.
वरती फुटल शेंगा.
नाही फुटत.
काय पण कर की शेंगा.
काच बंद कर, काच बंद कर, काच बंद कर.
अरे काय
अरे काच बंद. ए फुटल फुटल फुटल.
चोपड्या चोपड्या
ए सुजा फुट, सुजा, सुजा फुटल.
बंद करू म्हणू नका. मी काय दूर साधा वाटलं होतं मला.
सुरजा सुरजा कसला व्याला. तर मित्रांनो हे बघू शकता रोडचं काम चालू आहे आपल्या मस्तपैकी. पालखी यायची त्याच्यामुळं दणका कसा आहे ही बघू शकता, ही बघू शकता.
वर नाही ऐकणार.
पोरं नाही ऐकणार, राडा होणार. शिव्या म्हणणं काय या गोष्टी हो तुझं?
नाकाबंदी.
नाकाबंदी
ओके, मंगेशवाला आला.
कुठे? मंगेशवाला नाना इथे येऊन गेलाय, सर्किट नाना ऍडव्हर्टाइजमेंट करून.
मंगेश
हे बघू शकता.
आणि त्याचा शिव आहे की शिव आहे.
हा इथं जेसीबी पॉकलँड टायर होत्यात. तर
वडा चढ घ्या, वडा.
नारळाची झाडे घ्यायची
ए वडा
मित्रांनो हे बघू शकता
नारळाची.
चढ घ्या तिथं.
आपण काय नाही आलोय.
वडा चढ घ्या. एका साहेबांना असलेला वडा धरते घातलं.
वडाच, अरे वडाच ही घ्या की झाड.
कट्टा करू परत.
हा सगळी जागा. हे बघूया की आपला भाऊ भाऊ आपच्या डोवाला पण आलाय आज.
आणि कसं कसं जाणू?
बघू शकता आपण घेतलेलं आहे इथं असं नियोजन.
अहो हे जरा कसं आहे?
तर मित्रांनो आता सकाळ नंतर आता झालेलं आहे संध्याकाळी बघू शकता हे ब्लेड पण आणावं लागेल मग. हा हे बघू शकता इथं बॅनरचं नियोजन, इथं बॅनर लावायचे आपल्याला. हे बघू शकता करण भाई.
एक रुपया आहे का अकाउंटला?
हा तुला माहिती अकाउंटला किती आहे इथं.
अरे ब्लेंड पण कुठं आणायचं?
हे बघू शकता बॅनर. आता तुझे हे नान की उदर आहे की. हे बघू शकता
दोन रुपयासाठी उधारी मांडेल का?
मान म्हणायचं नाही त्याला म्हणा थोडा वेळ देतो म्हणायचं. हे बघू शकता इथं झेंडा लावायचं आपल्याला नियोजन बरोबर खतरनाक असं बोली का.
तर मित्रांनो, हा बघू शकता, इकडं आपण बॅनर लावलेला आहे असा इकडं. आता इकडं लावायचं चालू आहे, बघू शकता. हे बॅनर, डीजेचं वगैरे बॅनर इकडं लावायचं आहे आणि नंतर बाकीचं आपलं टेज स्टेज वगैरे तिकडं करायचं आहे.